मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सरकारकडून खुशखबर. केंद्र सरकारने जारी केला हा आदेश. नेमका कोणता आदेश जारी केला आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना जादा पेमेंट दिल्यास वसुली माफ करण्याबाबत केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालय प्रशासन विभागाने महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी केले असून कर्मचारी निवृत्त झाल्यानंतरही त्यांना नोटिसा दिल्या जातात. अशा परिस्थितीत पेन्शनधारक चिंतित आहेत. त्यांचा काही दोष नाही, तरीही वसुलीच्या नोटिसा का येतात? अशा परिस्थितीत आता तुमच्यासाठी एक चांगली बातमी आली आहे की आता काही सेवा शर्तींच्या आधारे जास्तीचे पैसे वसूल केले जाणार नाही. जादा पेमेंटची वसुली. पेन्शन नियम 2021 मधील उपनियम 15 हा सरकारी कर्मचाऱ्यांना केलेल्या जादा पेमेंटच्या वसुलीच्या सूटशी संबंधित आहे. या नियमानुसार भारताच्या राष्ट्रपतीच्या विशेष आदेशाने वरिष्ठांना काही अधिकार प्रदान केले आहेत. विभागाचे अधिकारी जे या अंतर्गत ते चुकून जास्त भरलेल्या रकमेची वसुली माफ करू शकतात, परंतु हा नियम काही अटीवरच लागू आहे. त्या अटी व शर्ती काय आहेत पहा मित्रांनो. जादा पेमेंट्स आढळून आल्यावर जर वसुलीचे आदेश एका महिन्याच्या आत जारी केले गेले नाहीत तर काही अटींच्या आधारे कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांच्या जादा भरणीबाबतची वसुली माफ केली जाऊ शकते. कर्मचारी निवृत्ती वेतनधारकास जादा पेमेंट केले असल्यास 20,000 रुपयापर्यंतची अतिरिक्त रक्कम विभागाच्या आर्थिक सल्लागार समितीद्वारे माफ केली जाऊ शकते. जादा पेमेंट वसुलीसाठी कारवाई करताना विभाग आणि मंत्रालयांनी या मार्गदर्शक तत्वांचे पालन केले पाहिजे. जर कोणत्याही विभागाला आणि मंत्रालयाला असे वाटत असेल की सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांची कोणतीही चूक नाही, विभाग आणि मंत्रालयाच्या चुकीमुळे हे घडले आहे, नंतर DOPTच्या मार्गदर्शक तत्वांनुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांकडून जास्तीचे पैसे वसूल करायचे नाहीत. कर्मचारी आणि पेन्शनधारकांकडून जादा पेमेंटची वसुली माफ करण्याची शिफारस विभाग आणि मंत्रालयाच्या आर्थिक सल्लागाराने केली पाहिजे आणि प्रशासकीय सचिवांनी मंजुरी केली पाहिजे. जर चुकीच्या वेतन निश्चितीमुळे कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना जास्तीची देयके आली असतील तर ती बऱ्याच काळापासून सापडली नसतील तर लेखापरीक्षकांच्या नियमित पुनरावलोकन दरम्यान.
अशी प्रकरणे का लक्षात आली नाहीत हे मंत्रालय विभागाने विचारात घेतले पाहिजे. ज्या प्रकरणामध्ये वसुली माफ करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत, अशा न्यायालयाच्या निर्देशांना आव्हान द्यायचे की नाही याचा निर्णय घेण्यापूर्वी मंत्रालये आणि विभागांनी स्वतःचे समाधान केले पाहिजे. तर मित्रांनो, अशी ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.